संकट कितीही मोठा असो, स्वामींवर श्रद्धा ठेवा. त्यांच्या नावात अशी शक्ती आहे की दगडालाही फुलवते. मन खचल्यावर स्वामींचा ध्यास घ्या, मार्ग नक्की खुला होतो. स्वामी भक्ताला कधी एकटं सोडत नाहीत. ज्याचं मन स्वच्छ त्याच्यावर स्वामींची कृपा असते. संकट ही परीक्षा आहेत, शिक्षा नाहीत. स्वामींवर सोपवलं की भार हलका होतो. त्यांच्या चरणी नम्र व्हा, सर्व सुरळीत घडतं. स्वामी नेहमीच म्हणतात की तू पुढे चालत राहा, मी तुझ्या पाठीशीच आहे. जीवनातील प्रत्येक क्षण स्वामींना अर्पण करा, कारण त्यांच्या कृपेनेच आयुष्य अर्थपूर्ण होतं. मनात जे काही आहे ते स्वामींना सांगा, ते ऐकतात. अश्रूंमध्येही त्यांची कृपा दडलेली असते. जोपर्यंत श्रद्धा जिवंत आहे तोपर्यंत आशा मरणार नाही. स्वामी समर्थ हेच खरे बोळ आहेत. कधीही हार मानू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. प्रत्येक रात्रीनंतर उजाडतेच, हाच स्वामींचा संदेश. स्वामींना बोलवण्यासाठी शब्दांची गरज नाही, त्यांना फक्त तुमचं खरं मन हवं असतं. दुःख वाटतं तेव्हा त्यांचं नाम घ्या, शांती मिळेल. स्वामी समर्थ हे भक्तांच्या मनात वास करतात. कठीण वेळही त्यांच्या उपस्थितीची जाणीव करून देते. तुम्ही रडण्याऐवजी प्रार्थना करा. त्यांचं नाव घेतलं की संकट मागे हटतात. स्वामींच्या कृपेने अशक्यही शक्य होतं. प्रत्येक जीवावर प्रेम करा, हेच स्वामींचं तत्वज्ञान आहे. कोणालाही दुखवू नका, कारण त्यात स्वामींना वेदना होतात. मनात दया आणि क्षमा ठेवा, हाच भक्तीचा पाया आहे. स्वामींच्या नामाने प्रत्येक घरात प्रकाश फुलतो. भक्ती म्हणजे केवळ जप नव्हे, ती जगण्याची पद्धत आहे. जे स्वामींवर विसमतात ते कधीच हरत नाहीत. संकटं येतात, पण स्वामींचा आशीर्वाद कवच त्यांना रोखतं. श्रद्धेने चाललात तर चमत्कार दिसतोच. जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे स्वामींची योजना असते. कधी ती समजायला वेळ लागतो, पण चुकीची नसते. स्वामी आपल्याला तोडून नव्हे, घडवून पाठवतात. त्यांच्या प्रत्येक परीक्षेत शिकवण दडलेली असते. जो स्वीकार करतो त्याला शांती मिळते. स्वामींची कृपा कधीच उशीर करत नाही. तुमच्या प्रयत्नांना त्यांचं बळ मिळालं की यश निश्चित आहे. फक्त वाट पहा आणि नामस्मरण करा. अंधार कितीही गडद असो, स्वामींचं नाम म्हणजे प्रकाश आहे. मनात विश्वास ठेवा, स्वामी सगळं पाहत आहेत. प्रत्येक अडथळ्यात त्यांचा आशीर्वाद दडलेला असतो. तुमची प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोहोचतेच. कधीही का मी असं विचारू नका, तर हेही त्यांच्या इच्छेनेच असा भाव ठेवा. स्वामी समर्थांची कृपा अमर्याद आहे. मन शुद्ध असेल तर चमत्कार घडतो. श्रद्धा ठेवा आणि पुढे चालत राहा. ज्याचं मन नम्र आहे त्याला स्वामी लवकर सापडतात. अहंकार सोडा, तो भक्तीत अडथळा ठरतो. स्वामींच्या नामात जीवन बदलण्याची ताकद आहे. रागाऐवजी क्षमा, दुःखाऐवजी आनंद निवडा. स्वामी समर्थ प्रत्येक हृदयात वास करतात. त्यांचं स्मरण म्हणजे आत्मशांतीचा श्वास आहे. स्वामींवर विसंबा, बाकी सर्व ते सांभाळतील. त्यांच्या कृपेने जीवन सुखमय होतं. स्वामी समर्थ हे भक्तांचे आधारस्तंभ आहेत. जेव्हा सगळे दूर जातात तेव्हा ते जवळ येतात.
त्यांचं नाव घेतलं की मनातील वादळ शांत होतं. दुःखावर विजय मिळवायचा असेल तर नामस्मरण करा. स्वामींवर विसंब आणि चिंता त्यांना अर्पण करा. ते नेहमी योग्य वेळी उत्तर देतात. प्रत्येक श्वासात त्यांचं स्मरण ठेवा. त्यांचं नाव म्हणजेच अमृत आहे. स्वामी समर्थ भक्तांच्या अश्रूंना मौनात उत्तर देतात. मनातली वेदना त्यांना जाणवते. ते फक्त वेळ पाहतात. कधीकधी शांत राहणं हीच प्रार्थना असते. त्यांच्यावर विश्वास ठेवला की भीती संपते. स्वामी समर्थांच्या चरणी सर्व प्रश्नांची उत्तरं सापडतात. भक्ती ही केवळ शब्दांची नव्हे, भावांची भाषा आहे. त्यांचं स्मरण केलं की मन स्थिर होतं. त्यांचा आशीर्वाद हेच खरे कवच आहे. जीवनात काहीही गमावलं तरी श्रद्धा गमावू नका. ती टिकली तर सर्व काही परत मिळतं. स्वामी समर्थ हे प्रत्येक हाकेला प्रतिसाद देतात. त्यांचं मौनही संदेश देतं, फक्त ऐकण्याचं मन हवं. अडचणींवर मात करण्याचं सामर्थ्य त्यांच्या नामात आहे. विश्वास ठेवा, सर्व काही योग्य वेळी घडेल. त्यांचं स्मरण करा आणि संयम ठेवा. स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेतच. स्वामींचं नाम घेतलं की नकारात्मकता दूर पळते. भक्ती म्हणजे देवाला बदलणं नाही, स्वतःला घडवणं आहे. मनात कृतज्ञता ठेवा, ती आनंद देईल. स्वामींवर प्रेमाने श्रद्धा ठेवा. कधीकधी विलंब म्हणजे दैवी वेळ असते. प्रत्येक क्षणात स्वामींचा आशीर्वाद शोधा, ते तुमचं जीवन नव्याने रंगवतील. फक्त जय जय रघुवीर समर्थ म्हणा आणि पुढे चाला. स्वामी समर्थांचा आशीर्वाद म्हणजे अंतःकरणात शांतता. त्यांच्या नामाने मनातील वादळ शांत होतं. भक्ताला कधीही भय वाटत नाही, कारण स्वामी त्याच्या पहारेकरी असतो. दुःख हे देवाकडे नेणारं पाऊल आहे. कर्म करत रहा, फळ त्यांच्या हाती द्या. स्वामी समर्थ भक्तांच्या अंतर्मनात वास करतात. ज्याने श्री स्वामी समर्थ म्हटलं त्याचं रक्षण ठरतं. विश्वास ठेवा, ते कधीच निराश करत नाहीत. सतत नामस्मरण करणारा माणूस अढळ राहतो. स्वामी समर्थ त्याच्या प्रत्येक पावलावर कृपा करतात. संकट आली तरी मन स्थिर राहू द्या. जे घडते ते त्यांच्या इच्छेनुसार आहे. स्वामी भक्ताला मार्गदर्शन करून नेहमी योग्य ठिकाणी नेतात. शांती, संयम आणि श्रद्धा या तीन गोष्टी पाळा. स्वामींच्या कृपेने हृदय आनंदाने भरतं. त्यांचं नाम जपणे म्हणजे जीवनाचा अर्थ आहे. कधीकधी थांबणंही आवश्यक असतं. स्वामींचा संकेत असतो. धावपळीत थोडा वेळ त्यांच्यासाठी ठेवा. मन गोंधळलेलं असेल तर फक्त श्री स्वामी समर्थ म्हणा. ते शब्दच शांतता निर्माण करतात. त्यांचं प्रेम निरपेक्ष आहे, त्यासाठी फक्त भाव हवा असतो. स्वामी समर्थ भक्ताला कधी रिकामा सोडत नाहीत. त्यांचा आशीर्वाद जीवनभर टिकतो. नामस्मरण करा आणि आनंदात राहा. संकटे आली की मागे न पाहता पुढे चाला, कारण स्वामींचा हात तुमच्या डोक्यावर आहे. कर्म करत राहा, बाकी सर्व स्वामींवर सोपवा. त्यांच्या इच्छेशिवाय काहीच होत नाही. मनात श्रद्धा ठेवली की भय संपतं. स्वामी समर्थ हे कर्मयोगाचे प्रतीक आहेत. त्यांच्या मार्गावर चालणाऱ्याला हार नसते. भक्ती म्हणजे आतली प्रकाश वाट आहे. स्वामींचं नाम घेतलं की रात्रही उजाडते. विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या हृदयात आहेत. स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवा आणि भीतीला निरोप द्या. ते नेहमी तुमचं रक्षण करतात, जरी तुम्हाला जाणवत नसलं तरी.
जीवनातील प्रत्येक वळण त्यांची योजना असते. प्रत्येक वेदना एक नवा धडा घेऊन येते. स्वामींचं नाम हेच औषध आहे. ते भक्ताला कधीच एकटा सोडत नाहीत. तुमच्या मनातली आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचतोच. फक्त धीर धरा आणि पुढे चालत राहा. स्वामी समर्थ भक्ताला नेहमी योग्य दिशेने नेतात. अडथळे आले तरी ते मार्ग खुला करतात. त्यांची कृपा म्हणजे अदृश्य कवच आहे. मनात शांती ठेवा, तीच त्यांना प्रिय आहे. स्वामींवर विश्वास ठेवा आणि कर्म करत राहा. त्यांचं नाम घेतल्याशिवाय दिवस पूर्ण होत नाही. भक्तीने जगणारा माणूस कधी रिकामा राहत नाही. स्वामी समर्थ हेच सर्व प्रश्नांचं उत्तर आहेत. जेव्हा जग तुमच्यावर विश्वास ठेवत नाही, तेव्हा स्वामी समर्थ ठेवतात. त्यांचा हात तुमच्या डोक्यावर असेल तर कोणतीही भीती उरत नाही. मनात कितीही अंधार असो, त्यांचं नाम घेतलं की प्रकाश निर्माण होतो. ते भक्ताला कधी रिकामा परत पाठवत नाहीत. फक्त भावनांनी नव्हे, श्रद्धेने प्रार्थना करा. स्वामी समर्थ प्रत्येक मनाचा आवाज ऐकतात. ज्याने नम्रतेने शरणागती पत्करली, त्याचं रक्षण ते स्वतः करतात. त्यांचं नाम म्हणजेच अमर आनंदाचा झरा आहे. संकटांच्या काळात रडण्याऐवजी स्वामींचा जप करा. स्वामींचं नाम उच्चाराने मन शांत करा. ते जे देतात तेच आपल्यासाठी योग्य असतं हे मान्य करा. अडथळे हे त्यांच्या कृपेचं रूप असतात, जे आपल्याला मजबूत करतात. स्वामी समर्थांची कृपा कधीच व्यर्थ जात नाही. त्यांच्या चरणी जोडलेला भक्त कधीच कोसळत नाही. श्रद्धा जपली की नीतीही बदलते. स्वामी समर्थांच्या नामानेच जीवन सफल होतं. स्वामी समर्थ भक्तांच्या मनात वास करतात. त्यांना मनापासून शरण जा. त्यांचं स्मरण म्हणजे आत्म्याचं शुद्धीकरण आहे. कोणतंही दुःख कायमचं राहत नाही. स्वामींचं नाव ते वितळवतं. तुमच्या नशिबावर नव्हे, त्यांच्या कृपेवर विश्वास ठेवा. त्यांची इच्छा म्हणजेच आपला मार्ग. स्वामींच्या नामस्मरणाने अशक्य गोष्टी घडतात. ज्याने स्वामींवर पूर्ण मनाने प्रेम केलं, त्याला भय राहत नाही. परोपकार आणि स्वामींचे नामस्मरण हेच जीवनाचं खरं तत्वज्ञान आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समार्फत नक्कीच कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.